नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आज एक रेसिपी करणार आहे, त्याला लागणारं साहित्य हा वाटाणा आहे, हिरवा वाटाणा मी कालच भिजू घातला आहे रात्रभर आणि आता आपण याला कुकरमध्ये शिजवून घेऊ एक शिटीमध्ये. जवळपास एक वाटी असेल किंवा पाव किलो असेल वाटाणा. 1-2 शिटी काढून घेते मी. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे, एक किंवा दोन. चल बघा तर मंडळी, मी कांदा घेतला, 2 कांदे असे बारीक करून घेतले आहे आणि सुकं खोबरं आणि कलमी आणि 2 टमाटर, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, हे सर्व आपल्याला साहित्य भाजून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर मी सुकं खोबरं भाजून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी पसंत आली तर लाईक आणि कमेंट्स करायला आणि बाजूलाच हाईप बटन असते ती बटन पण दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ पुढे जाण्यात मदत होईल. छान आपलं खोबरं आहे ना भाजल्या गेलेलं आहे. मी कांदा टाकून घेते आणि कांदा पण छान परतून घेते. हिरवी मिरची पण त्याच्यामध्येच परतायची. बघू शकता मित्रांनो, 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं, छान लालसर कलर येईपर्यंत. नंतर आपण याच्यामध्ये टमाटर घालू, लसूण आणि अद्रक. कांदा छान आपला तांबूस झालेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी टमाटर घालून घेते आणि ते पण छान फ्राय करून घेते. बघा मित्रांनो, आपला सर्व मसाला आहे ना भाजला गेलेला आहे. आता याला थंड करते आणि मिक्सी धरते. शेवटी आहे ना आपण कोथिंबीर टाकू. सगळ्यात शेवटी आहे ना आपण कोथिंबीर टाकू. अगोदर टाकलं तर जळण्याची शक्यता असते म्हणून शेवटी टाकायचं. गॅस बंद केला आणि आता थंड झाल्यानंतर मिक्सी धरते. अशा प्रकारे आपले वाटाणे पण रेडी आहे. मित्रांनो, मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता राई जिऱ्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. बघू शकता, जे आता आपण वाटण केलं आहे ते याच्यामध्ये आपण भाजून घेऊ.
हळद टाकली मी, लाल तिखट बघू शकता आणि वाटण. जे मिक्सीच्या भांड्यामध्ये पाणी होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून आपलं वाटण मी पूर्ण टाकून घेत आहे, बघू शकता. आणि छान भाजून घ्यायचं आपल्याला हा मसाला. किती सुंदर कलर आलेला आहे बघा. आपला मसाला आहे ना छान तेल सोडत आहे आणि छान भाजला गेलेला आहे, बघू शकता. शेवग्याच्या शेंगा जे आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेते आणि छान मिक्स करते. करून बघा तुम्ही पण, मी सांगितल्याप्रमाणे ही भाजी खूप खूप छान असते आणि खूप पौष्टिक असते. मी जे बटाणे घेतले आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्ही जे असते नॉर्मल बटाणे असते ते पण घेऊ शकता, ओलेवाले. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. रेसिपी खूप सुंदर दिसत आहे आणि खूप छान असते. नक्की मी सांगितल्याप्रमाणे करा. आणि मी झाकण ठेवते याच्यावर थोडा वेळ, जेणेकरून आहे ना शिजली पाहिजे भाजी लवकर. चवीनुसार मीठ कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी याच्यामध्ये कोणताही मसाला वापरले नाही, सर्व घरगुती आहे, जे आपल्या घरी आपण करतो बनवतो तोच मसाला आहे. आणि छान आता 4 ते 5 मिनिटांना मी शिजू देते. छान आपली भाजी पण आता शिजलेली आहे आणि बटाणे टाकून घेते आणि छान एकदा पुन्हा परत आहे ना मिक्स करून घेते. बघू शकता मंडळी, ही रेसिपी या पद्धतीने छान आहे ना मी मिक्स करून घेते. जर तुम्हाला आवडल्यास नक्की एकदा ट्राय करा मी सांगितल्याप्रमाणे, मी सांगितल्या पद्धतीने. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप द्यायला विसरू नका या बहिणीला. बघा मित्रांनो, किती छान आहे ना तवंग आलेला आहे रेसिपीला बघा. आणि तेल आहे ना पूर्ण सेपरेट झालेलं आहे, बघू शकता. खूप छान.
आता आपली आहे ना जी शेंग आहे ती पण शिजली आहे छान आणि वाटाणे पण तर आपण शिजूनच घेतलेले आहे अगोदरच आणि शेंग पण छान शिजलेली आहे, बघू शकता छान आहे ना, तवंग आलेला आहे. आता आपली रेसिपी आहे ना छानपैकी शिजलेली आहे. बघा मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा, सांगायला विसरू नका. आणि या जेवायला, बघू शकता, या मग आमच्या घरी जेवायला नक्कीच. माझी रेसिपी कशी वाटते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.